जळगाव MIDC मध्ये चटई कंपनीला भीषण आग, 5 बंब संपले तरीही आग सुरूच. जळगाव शहरातील MIDC परिसरात असलेल्या चटई कंपनीला रविवारी रात्री 11 वाजून 15 वाजेच्या सुमारास अचानक आग लागली. आगीची तीव्रता अधिक असून आग आणि धुराचे लोळ उठत आहेत. तासभरात 4 ते 5 बंप संपले असून अद्यापही आग आटोक्यात आलेली नाही. मिळालेल्या माहिती सूत्रानुसार MIDC परिसरात रमेश यशवंत चौधरी, राहणार सन्मित्र कॉलनी, यांच्या मालकीची डी सेक्टरमध्ये सिद्धिविनायक इंडस्ट्रीज नावाची चटई कंपनी आणि सूर्यफूल गोडाऊन आहे. रविवारी रात्री 11:15 वाजेच्या सुमारास कंपनीत सुरक्षा रक्षकाच्या खोलीत अचानक आग लागली. कंपनीत तयार चटई आणि प्लास्टिक दाणे कच्चा माल असल्याने आग लागलीच पसरली. काही वेळातच संपूर्ण कंपनी आगीच्या भस्मस्थानी पडली. आग विझवण्यासाठी जळगाव अग्निशमन विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी बंब घेऊन पोहोचले असून आग विझवण्याचा प्रयत्न सुरू आहेत. दरम्यान तासभरात 4 ते 5 बंब संपले असून अद्यापही आग आटोक्यात येण्याची लक्षणे दिसत नाही. काही वेळापूर्वी कंपनीत एक गॅस सिलेंडरचा देखील स्फोट झाल्याची माहिती प्रत्यक्षदर्शींनी दिली. कोणताही अनुसूचित प्रकार घडू नये यासाठी जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप गावित, तहसीलदार शीतल राजपूत, MIDC police ठाण्याचे निरीक्षक संदीप पाटील, शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक अनिल भवारी, शहर वाहतूक शाखेचे निरीक्षक राहुल गायकवाड यांच्यासह कर्मचारी लक्ष ठेवून होते. आपत्ती व्यवस्थापन विभाग मंत्री गिरीश महाजन यांच्या GM फाउंडेशनचे पितांबर भावसार हे देखील रुग्णवाहिका घेऊन त्या ठिकाणी पोहोचले होते. बघत रहा MH19 news. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.